नमस्कार. मोठ्या बाई इंदूबद्दल भरपूर काही बोलत असतात तेव्हा व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सगळेजण चिडलेले असतात. मोठ्या बाईंना साथ देण्यासाठी मोहितराव, तेवढंच काय तर गोपाळसुद्धा असतो. गोपाळला बघून तर इंदूला खूपच राग आलेला असतो. मोहितरावच्या छाताडावर पाय देऊनसुद्धा मोहितराव काही बदललेला नसतो. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय इंद्रायणी, तुला काय वाटलं तू ही अग्निपरीक्षा पार केलीस म्हणजे तुझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायचे कमी झाले का? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई पुरे, काय चाललंय तुझं? स्वतःच्या सुनेबद्दल असं बोलताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई खरंच अहो किती खालच्या थराला जाणार आहात तुम्ही? तुमच्या या वागण्याचा मला काहीच अंदाज लागत नाहीये. मोठ्या बाई जरा तरी विचार करा स्वतःच्या वागण्याचा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला कसलाच विचार करायचा नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता हा विषय संपवायचा आहे. प्लीज हा विषय आत्ताच्या आत्ता संपवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, विषय संपवायचा म्हणजे नक्की काय करायचं? नाही वहिनी तुम्ही सांगाच, मला सुद्धा कळलंच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हिला घरातून बाहेर काढा, हकलवून लावा हिला. मला ही पनवती माझ्या घरात नकोच आणि तसंही या मुलीला माझ्या घरात स्थान नाहीच. हे ऐकताच अधोक्षज बोलतो, ठीक आहे मग, जर का इंदू या घरात राहणार नसेल तर मी स्वतःसुद्धा तिच्यासोबत हे घर सोडतो. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे तू नुसतं काय बायकोचा पदरच धरायचं ठरवलंयस का? अरे जरा तरी विचार कर, मी तुला लहानाचं मोठं केलं, तुझं काही कर्तव्य आहे की नाही? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आहे ना, पण लग्नात मी इंदूला वचनसुद्धा दिलंय, तिच्यासोबत कायम असेन आणि माझ्या बायकोची चुकी नसताना मी तिची साथ कधीच सोडणार नाही. आई आई मला इथे स्पष्टपणे दिसतंय की इथे तुझी साथ आहे. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, साथ आहे म्हणजे? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई तुझी या मोहितरावला साथ आहे ना ते मला चांगलंच कळतंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू माझ्यावरती आरोप करतोयस, तू माझ्यावरती असे आरोप करू शकत नाहीस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई आता तुझी थेरं आहेत ना ती बंद कर, कारण तू कितीही चांगुलपणाचा आव आणलास ना तरीसुद्धा मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवणार. मी रोज बघतोय ना आई तुझं नक्की काय चालू आहे ते मला रोज दिसतंय. तरीसुद्धा जर का तुला ही नाटकं करायची असतील ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही, मी माझ्या बायकोसोबत कायमच असणार. हे ऐकताच चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. मोठ्या बाई जोरात म्हणतात, अधोक्षज या सगळ्या गावकऱ्यांसमोर तू माझा अपमान करतोयस आणि मी शांत ऐकून घ्यायचं? अधोक्षज मला तुझ्या या गोष्टीच पटत नाही आहेत.
तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, खरं सांगायचं तर आई आता हे सगळं काही संपलं आणि आता या विषयावर बोलण्यात काहीच अर्थ राहिला नाही. एक लक्षात ठेवायचं आई, आता एकच निर्णय घ्यायचा, तो म्हणजे एक तर तुला इंदू या घरात पाहिजे असेल तर ठीक आहे, नाहीतर तुझं तू ठरव. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, एक मिनिट, या घरावरती माझासुद्धा अधिकार आहे आणि माझ्या घरातून कोणाला बाहेर काढायचं आणि कोणाला नाही हे ठरवण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्यामुळे अधोक्षज आणि इंदू तुम्ही दोघांनी इथून कुठेही जायचं नाही. तेव्हा मात्र अधोक्षज व्यंकू महाराजांना बोलतो, नको व्यंकट काका, उगाच डोक्याला ताप नको, रोजची कटकटच झाली आईची आणि तसंही आई जे काही वागते ना ते चुकीचंच वागतीये आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही माझा अपमान करताय आणि तोही सगळ्यांदेखत मुद्दामून हे करताय का? व्यंकट भाऊजी तुमचं हे वागणं थांबवा, नाहीतर खरोखर तुमच्यामुळे माझा मुलगा दुरावेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी अहो स्वतःच्या मनाला विचारा कुणामुळे तुमचा मुलगा दुरावतोय ते. वहिनी तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत तुम्हाला? त्यावेळेला मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि बोलतात, बस झालं आता, आता या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जायला लागल्या. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, थांबवा हे सर्व, काय चाललंय तुमचं? अरे दिग्रजकरांच्या घरातली भांडणं अशी चव्हाट्यावर का आणताय तुम्ही? मोठ्या बाई तुम्हाला मी त्या घरात नको आहे ना, अशी तुमची इच्छा आहे, पण कितीही काही झालं तरी त्या घरातून बाहेर काढणाऱ्या तुम्ही कोण? एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी अधोक्षज दिग्रजकर यांची बायको आहे, त्यामुळे मी त्या घरात राहणारच. तुम्ही मला बाहेर तर काढून दाखवा. आणि मोठ्या बाई तुम्ही पूर्णपणे विसरताय का? हा जो वाडा आहे ना तो माझा आहे, माझा. त्यामुळे तुम्ही मला या घरातून बाहेर नाही काढू शकत. काय आहे ना, तुमच्याशी सरळ बोलून काहीच उपयोग नाही, तुमच्याशी तर वाकडंच बोललं पाहिजे आणि तुम्ही आता याच गोष्टीचा विचार करा. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात, त्यांना खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाहीये. हा विषय जर का ताणला तर खरंच खूप वाईट परिस्थिती उद्भवेल. तेव्हा मात्र खूपच राग मोठ्या बाईंना आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, आता सगळं काही संपलंय, तुम्ही सुद्धा हा विषय थांबवा.
त्यावेळेला इंदू बोलते, का मोठ्या बाई, आता तुम्हाला कळतंय का विषय थांबवायचा? मगाचपासून माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवतच होतात, नाही नाही ते बोलतच होतात. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, जाऊ देत ना इंदू, अगं तिची सवयच आहे ती, तिने एखादा जर का विषय धरला तर धरला. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू मोठ्या बाईंशी असंच बोललं पाहिजे. खरं तर वहिनी वहिनी बोलून मी खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण नाही, त्यांना ही भाषाच कळत नाही. पण बरं झालं तू आता जे काही समजवलंस ते योग्यच केलंस, नाहीतरी वहिनींना हे समजलंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही माझा अपमान करताय. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कळतंय ना तुम्हाला, तरीसुद्धा असं का वागताय? तुमचं हे वागणं अजिबात योग्य नाही आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस आता तरी तुम्ही जरा सुधारा. अहो तुम्हाला सोन्यासारखी सून मिळाले, जरा तरी तिचं कौतुक करा. पण तुम्हाला मात्र तिचं कौतुक करावंसं वाटतच नाही, असं का वागताय तुम्ही? तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, मला त्यांच्याकडून कौतुकाची अजिबात अपेक्षा नाही, पण माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणाऱ्या लोकांना मदत तरी करू नका, नाहीतर मी विसरून जाईन की तुम्ही माझ्या सासूबाई आहात. कारण माझ्यासाठी माझा स्वाभिमान खूपच महत्त्वाचा आहे. आनंदी अंताजी दिग्रजकर शेवटची वॉर्निंग देते, माझ्या वाटेला जायचं नाही, कारण या इंद्रायणीने जर का एकदा तुम्हाला झटका देण्याचं ठरवलं तर मात्र तुमची अवस्था खूपच बिकट होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच घाबरलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षजने इंदूला घेऊन दिग्रजकर वाडा सोडावा का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.